तुम्ही अलीकडे अनक्लेम पैसे किंवा म्युच्युअल फंडातील दावा न केलेले पैसे किंवा अनक्लेम्ड ऍसेट्स याबद्दल ऐकले आहे का आणि त्याचा अर्थ काय असा विचार करत आहात का? अनक्लेम पैसे तेव्हा तयार होतात जेव्हा गुंतवणूकदाराला म्युच्युअल फंड फोलिओशी संबंधित कोणतीही पेमेंट द्यायची असते. ते म्युच्युअल फंड कंपनीने दिले किंवा जारी केले जाते, मात्र गुंतवणूकदाराच्या बँक खात्यात जमा होत नाही किंवा चेक किंवा वॉरंट गुंतवणूकदाराकडून एनकॅश केले जात नाही. अशी शक्यता असू शकते की यापैकी काही अनक्लेम पैसे तुमच्या किंवा तुमच्या कुटुंबाच्या मालकीचे असू शकतात, कारण तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबाने डिव्हिडंड प्लॅनमध्ये IDCW income distribution cum capital विड्रॉलमध्ये गुंतवणूक केली असेल किंवा रिडम्पशन पेआउटची विनंती केली असेल आणि नंतर डिव्हिडंड्स किंवा पेआउट चेक किंवा डीडी पोस्टाने पाठवले गेले, परंतु तुमचा संपर्क पत्ता बदलल्यामुळे ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकले नाही किंवा तुम्ही ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करायला विसरले असू शकता. तुमचे नवीन किंवा योग्य बँक खाते तुमच्या गुंतवणुकीत अपडेट केले गेले नसेल, तुम्ही KYC ची प्रक्रिया पूर्ण केली नसेल, पण काळजी करू नका, तुमचे पैसे अजूनही सुरक्षित आहेत आणि वाढतच आहेत. जरी ते सध्या अनक्लेम मानले जात असतील तरी तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या प्रक्रियेनुसार ते ट्रेस करून क्लेम करू शकता. तुमची अनक्लेम्ड गुंतवणूक कशी ट्रेस करायची ते आपण पाहूया. Registrar and transfer agent RTA किंवा डिपॉझिटरी पार्टिसिपंट DPs यांच्याद्वारे पाठवलेले तुमचे म्युच्युअल फंडाचे कन्सोलिडेटेड अकाउंट स्टेटमेंट पहा. तुमच्या म्युच्युअल फंड किंवा RTAच्या वेबसाईटवर लॉग इन करा. कोणतेही अनक्लेम पैसे ट्रॅक करण्यासाठी RTA द्वारे होस्ट केलेल्या MF central वेबसाईटला भेट द्या. तुमचे निष्क्रिय फोलिओ आणि अनक्लेम गुंतवणूक ट्रेस करण्यासाठी तुम्ही MF central वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या मित्रा पोर्टलवर देखील लॉग इन करू शकता. आता जर गुंतवणूक मिळाली तर ती कशी क्लेम करायची? तुमच्या फंडाच्या किंवा RTA वेबसाईटवरून क्लेम फॉर्म डाउनलोड करावा, तपशील भरावा, साईन करावी आणि तो RTA किंवा तुमच्या फंड हाऊसला पाठवावा. झाले. व्हेरिफिकेशन नंतर गुंतवणूक आणि जमा झालेला नफा तुमच्या नोंदणीकृत बँक खात्यात ट्रान्सफर केला जाईल. यापुढे भविष्यात तुमचे पैसे अनक्लेम राहू नयेत म्हणून तुमचे बँक डिटेल्स, पत्ता आणि KYC details update ठेवा. या व्यतिरिक्त जर तुम्हाला म्युच्युअल फंड गुंतवणुकीतून 3 ते 7 कामकाजाच्या दिवसात पैसे मिळाले नाही तर तुमच्या जवळच्या RTA कार्यालयाशी, फंड हाऊसशी किंवा तुमच्या म्युच्युअल फंड वितरकाशी संपर्क साधा. समजा जर गुंतवणूकदाराचे दुर्दैवाने निधन झाले असेल तर काय? सर्वात प्रथम हयात असलेल्या धारकाने, नॉमिनी व्यक्तीने किंवा कायदेशीर वारसाने अर्थात दावेदाराने म्युच्युअल फंड किंवा RTAच्या वेबसाईटवर उपलब्ध असलेले आवश्यक क्लेम फॉर्म डाउनलोड करावे आणि RTA किंवा फंड हाऊसला गुंतवणूकदाराच्या मृत्यूची माहिती कळवावी. खाली दिलेल्या प्रक्रियेनुसार दावेदाराने वैध मृत्यू प्रमाणपत्र आणि आवश्यक फॉर्म फंड हाऊस किंवा त्यांच्या RTA कार्यालयात सादर करावे. कागदपत्रांची तपासणी केल्यानंतर दावेदाराच्या नावे ट्रान्समिशन प्रक्रिया केली जाईल.
यानंतर मृत व्यक्तीचे कोणतेही अनक्लेम पैसे मिळण्यासाठी कोणत्याही अतिरिक्त कागदपत्रांची किंवा प्रयत्नांची आवश्यकता न भासता दावेदाराला पैसे दिले जातील. त्याचबरोबर हे लक्षात ठेवा की म्युच्युअल फंड सेवा जसे की अनक्लेम पैशांचा दावा करणे किंवा मृत्यूची नोंद करणे या गोष्टी गुंतवणूकदार किंवा दावेदारासाठी सोप्या आणि मोफत आहेत. कोणतेही शुल्क म्हणजे फी घेऊन मदत करण्याचा दावा करणाऱ्या फसव्या कॉल्सपासून सावध राहा. अनक्लेम्ड म्हणजे तुमचे पैसे कुठेही गेलेले नाही, अजूनही ते तुमचेच आहे. तुम्हाला फक्त ते ट्रेस करून त्यावर क्लेम करायचा आहे. अनक्लेम पैसे क्लेम करणं खूपच सोपे आहे. म्युच्युअल फंडातील गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. योजनेसंबंधित सर्व दस्तावेज काळजीपूर्वक वाचावेत.